मला विश्वास आहे की यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जवळपास तिसरी पिढी आणि चौथी पिढी पण भविष्यात एकत्र राहील असं एकनिष्ठ कुटुंब आहे.
शिर्डीतील साई भक्त म्हाळसापती यांचे वंशज असलेले नागरे कुटुंबीय विविध व्यवसायांमध्ये कार्यरत आहेत. आज पुन्हा एका नव्या व्यवसायाची सुरुवात मीत नागरे याने केली असून युवानेते डॉ सुजय विखे पाटील यांच्या हस्ते आओ साई मेडिकलचं उद्घाटन दिमाखात पार पडले. शिर्डीतील ताजीम खान बाबा चौकात आओ साई मेडिकलच्या नव्या दालनाचा शुभारंभ झाला असून शिर्डीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावत नागरे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्यात. फटाक्यांच्या आतिषबाजीत डॉ सुजय विखे पाटील यांचे स्वागत करण्यात आलं. तर समस्त नागरे परिवाराच्या वतीने संदीप नागरे, दीपक नागरे, अजय नागरे, निलेश नागरे, शिवानी नागरे यांनी डॉ सुजय विखे पाटील यांचा सत्कार केला. तसेच नेहमीप्रमाणे लोकप्रिय युवानेते डॉ सुजय विखे पाटील यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी उपस्थितांची झुंबड उडाली होती. डॉ सुजय विखे पाटील यांनी नागरे परिवाराच्या या नूतन व्यवसायाला विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा दिल्या असून उपस्थित मान्यवरांनी देखील या भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
आमचे परिवाराचे अतिशय जवळचे घटक संपूर्ण नागरे परिवारांच्या वतीने आज आओ साई मेडिकलचं शुभारंभ या ठिकाणी होत आहे. मला विश्वास आहे की यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही जर यांच्या कुठल्याही दुकानामध्ये पाहिलं तर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जवळपास तिसरी पिढी आणि चौथी पिढी पण भविष्यात एकत्र राहील असं एकनिष्ठ कुटुंब आहे. यांच्या आज या नवीन उघडलेल्या वास्तूसाठी मी आमच्या संपूर्ण विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. Thank you.
युवानेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या नूतन शाखेचे उद्घाटन सर्व झाले आणि नागरिक कुटुंबाच्या वतीने त्यांचे आभार मानले जाते की त्यांनी युवानेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आमच्या विनंतीला मान देऊन या शाखेचे उद्घाटनाला आले. यावर खरोखर आनंद व्यक्त होत आहे की ते वेळात वेळ काढून त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं या शाखेचं. तसेच शिर्डी व पंचकृषीमध्ये मान्यवर मोठ्या प्रमाणे इथं वेळात वेळ काढून त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांचे पण आभार मानतो मी व आमच्या नागरिक कुटुंबाच्या वतीने तुम्ही सगळ्यांचे आभार मानतो. ओम साईराम.
आओ साई मेडिकल ह्याच्या उद्घाटनासाठी सर्व ग्रामस्थ व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांची उपस्थिती इथे लाभली, याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. सुजय दादांनी इथे येऊन सगळ्यांना इथे वेळ दिला आणि खूप आनंद वाटतोय की त्यांनी त्यांचा वेळ इथे आम्हाला दिला आणि खूप मनस्वी आनंद वाटतोय मला की ते इथे आले. माझा लहान भाऊ मीत अजय नागरे यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला आहे व त्याच्या हातून अशीच नागरिकांची सेवा घडत राहो हीच मी साईचरणी प्रार्थना करते.
शिर्डी शहरात नागरे कुटुंबियाने एक नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलं आहे. त्यांनी यापूर्वी आदर्श असे कार्य खंडोबा मंदिराचं वगैरे असं नावलौकिक मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. अधिक त्यामध्ये नवीन पिढीने हा शिर्डी शहराची आवश्यक असेल असा व्यवसाय स्वीकारल्याने शिर्डी शहराच्या गरजेमध्ये याची चांगल्यापैकी अशी सोय होणार आहे. यांच्या या कार्यास आमच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या शुभप्रसंगी नागरे कुटुंबियास आमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांच्याकडून गोरगरिबांची व शिर्डी शहराची सेवा चांगल्या प्रकारे होईल अशी आशा बाळगतो आणि त्यांच्या या व्यवसायाला मी सदिच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.